आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अंमलदारांनी इंदिरानगर व उपनगर पोलीस ठाण्यातील चैन स्नॅचिंगचे दोन गुन्हे उघडकीस आणत दोघा आरोपितांना ताब्यात घेत त्यांच्याकडून मोटारसायकल व मोबाईलसह असा 3,47,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सलमान छंगा खान, वय 30, राहणार नाशिक व अमोल मधुकर शहाणे, वय 46, राहणार दसक जेल रोड, नाशिक रोड अशी संशयितांची आरोपितांची नावे आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, प्रकाश महाजन, मनोज परदेशी, अतुल पाटील, प्रकाश बोडके, नंदकुमार नांदुर्डीकर, वाल्मिक चव्हाण, महेश खांडबहाले, परवीन वानखेडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.